जय मल्हार. मी नवनाथ हनुमंतराव गारळे. पाच मार्च दोन हजार एकोणीस पासून सन्माननीय श्रावणदादा वाकसे साहेबांच्या बरोबरीने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन व साखळी उपोषणाला बसलेलो आहे.
तिथं बसा, तिथं तिथं बसा.
या ठिकाणी धनगर समाजाचे जे, जे प्रश्न आहेत त्याच्यावरती सरकारने जी उत्तरं दिलेली आहेत, पण सरकारला आम आमच्या धनगर समाजाला राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण ऑलरेडी दिले आहे, त्याची फक्त अंमलबजावणी राहिली होती.
हो, आमची इच्छा आहे हो.
तरी सरकारने आमची धनगर आणि धनगड हे एक नसून अलग अलग आहेत अशी आजपर्यंत फसवणूक केली.
आमचं प्रेम तुमच्यावर.
आता सरकार म्हणतंय धनगर आणि धनगड एकच आहेत, तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी करत नाही आहेत. याशिवाय म्हणतात की बाबा तुमच्या इतर ज्या मागण्या काय असतील, अनुसूचित हे मुलांची शिष्यवृत्ती असेल, शाळा कॉलेजांचे प्रश्न असतील, अनुदान असेल, लोककल्याणकारी आदिवासी समाजाच्या समाजाच्या लोककल्याणकारी योजना धनगर समाजाला लागू करू म्हणतायत. तर मला एवढंच सांगायचं आहे, सरकारला विनंती करून सांगायचं आहे की इतर समाजाला लागणाऱ्या कल्याणकारी योजना आमच्यावरती म्हणजे आम्हाला तुम्ही दान म्हणून देण्यापेक्षा, अनुदान म्हणून देण्यापेक्षा आमच्या समाजाला फक्त आमचं ज्या हक्काचं एस टीचं सर्टिफिकेट द्या. आम्हाला तुमच्या लोककल्याणकारी योजनाची गरज नाही. एस टीचं सर्टिफिकेट मिळालं, आमच्या हक्काचं जर ते ते सर्टिफिकेट मिळालं तर ह्या ह्या सर्व योजना आम्हाला आपोआप लागू होतील. एवढंच मी साय मुख्यमंत्री साहेबांना या माध्यमातून विनंती करतो. आणि लवकरात लवकर आमच्या आमची एकच मागणी आहे जी एस टी आरक्षणाच्या सर्टिफिकेटची, तेवढी मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी आणि आमच्या समाजाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. एवढं झालं तर धनगर समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. तुम्ही सतत सतत जेवढ्या तुमच्या सभा झाल्या, ज्या धनगर समाजाच्या माध्यमातून तुम्ही सत्तेमध्ये आला, ते तुम्ही शंभर वेळा सांगितलं असेल, पण तरी सुद्धा आणि पुन्हा एकदा विनंती करतो, आत्ताच्या वेळी सुद्धा जर तुम्ही ह्या धनगर समाजाला आरक्षणाचं सर्टिफिकेट दिलं, एस टीचं सर्टिफिकेट दिलं, तर पुन्हा एकदा तुम्ही सरकारमध्ये राहू शकाल आणि धनगर समाज तुम्हाला शंभर टक्के सांगतो की तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.